न्हाई कापाड आटलं बिटलं, नाही कापाड आटलं बिटलं, माझ्या चोलीचं बटाण तुटलं. नाही कापाड आटलं बिटलं, माझ्या चोलीचं बटाण तुटलं. लागलं वरीस मला सोळावं, तरण्या सोन्यास आलाय भाव, लाख नजरांनी बाई मला लुटलं, माझ्या चोळीचं बटाण तुटलं. नाही कापाड आटलं बिटलं, माझ्या चोळीचं बटाण तुटलं. फुलं ज्वानीची रुताया लागली, फुलं ज्वानीची रुताया लागली, डोळं कराया लागलं चुगली. कसं सांगू आणि काय काय वाटलं, कसं सांगू न काय काय वाटलं, माझ्या चोळीचं बटाण तुटलं. नाही कापाड आटलं बिटलं, माझ्या चोळीचं बटाण तुटलं. पडला पदर सावरता येईना, पडला पदर सावरता येईना, उघड्या अंगाला धरून घेना, तुला समजून मी आरशाला म्हटलं, माझ्या चोळीचं बटाण तुटलं. नाही कापाड आटलं बिटलं, माझ्या चोळीचं बटाण तुटलं. पड सपान भलतं सलतं, पड सपान भलतं सलतं, तुझं माझं मनावानी जुलतं. पड सपान भलतं सलतं, तुझं माझं मनावानी जुळतं. किती चावट हाईस ते पटलं, माझ्या चोळीचं बटाण तुटलं. बस फुलावं जशी मधमाशी, बस फुलावं जशी मधमाशी, तीळ गुलाबी गाला पाशी, पोळं मधाचं वटात फुटलं, माझ्या चोळीचं बटाण तुटलं. नाही कापाड आटलं बिटलं, माझ्या चोळीचं बटाण तुटलं.